मटणाचा नैवेद्य दाखवतात तेव्हा मधोमध तुळशीचं पान ठेवतात.
हां.
का गणपतीक चालत नाही, आईक चालतं पण गणपतीक चालत नाही, म्हणून तुळशीचं पान ठेवतात.
हां. मध्ये ठेवतो.
हां हां मध्ये.
अच्छा. हम्म, हम्म.
हं.
बाय.
बाई गौराबाई, झालाबाप्रमाणे याही वर्षी तुमची पूजा केलेली आहे, ती मान करून घ्या आणि सगळ्यांका सुखी ठेवा मुंबईपासून इथपर्यंत.
होय आई. होय आई. होय होय.
आणि अशा दरवर्षी आनंदी आनंद करून घ्या.
हौशी देवा आनंद हौशी देवा. होय महाराजा.
नमस्कार मंडळी, मी ओंकार सावंत स्वागत करतो माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज असणार आहेत पानगौरी. तर आता आपण निघालो आहे पानगौरी आणण्यासाठी. तर आजचा ब्लॉग हा शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी आमच्या घरी आहे ना गौरीची प्राणप्रतिष्ठापना होत नाही, याचं कारण मला देखील माहीत नाही. फक्त आम्हाला एवढं सांगितलं जातं की तुमची गौर वाघ घेऊन गेला आहे. तर यामागचं काय जे रहस्य आहे ते पण आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. बारा साडेबारापर्यंत सर्व वाडीतली महिला येतील, तर त्यांच्यासोबत आपण गौरी आणण्यासाठी जाऊया. तर आता मी झालो आहे मामाकडे, कारण मामाकडे गौरी येते. तर सर्व तयारी झाली का बघूया. आजचा ब्लॉग आपण सुरुवात करू. काय काय आहे आता?
आ, शेंगाची भाजी,
टाकळा
तोंड्याची भाजी
तोंडा तोंड्याची भाजी
अजून कसले?
आणि
आणि टाकळ्याची भाजी, पाल्याची भाजी,
भाजी
सगळा मिक्स.
हा मिक्स भाजी, भाकरी.
सगळे भाजी.
बरं आहे.
हम्म.
आज करणार की उद्या?
आज रात्री भाकरी नाही निवेद दाखवू ना.
आज आज
नैवेद्य रात्री दाखव ना.
हो, नैवेद्य दाखवायचा हे भाजीचा, भाकरी दाखवायची गौरी,
हम्म, हम्म.
आपण पण खायची खायची.
नंतर सगळ्यांनी नैवेद्य थोडा थोडा खायचा.
हम्म.
हम्म.
आमच्याकडे गौरी का नाही येत?
तुमच्या तुमच्या आणलेलाच नाही तुमच्या वाडा आमच्या
तुमच्याकडे गवर नाही ना?
नाही येत.
त्यांच्याकडे नाही, आमच्या पिया पण कोणत्याकडे नाही.
हो,
आठ गणपती आहेत पण गवर एकाकडे पण नाही.
कशाक पण ता का नाही येत?
हा ते म्हणतात आम्ही विचारलं तर म्हणतात वाघ आणली नाही. आमका काय ठाऊक वाघ कशी नाही आणली.
हे वाघान दिला म्हणून सांगतो.
हो, आमका पण सांगतात वाघ आणली. म्हटलं लोकांकडे गौरी, आमच्याकडे आता पियाळेत नऊ दहा गौरी आहेत, पण आमचीच म्हटलं नाही कशी तरी कर्मकांची पासागारांची एक गवर, बाकीच्यांची पनाकारांची तेलियांची सगळ्यांच्या गौरी आहेत.
तुमका पण माहित नाही? हां हां.
कावल्याच्या एकच होती ना हो, एकच होती म्हणतात. आता यांनी हे आमची अकरा एकच कर्मकांची होती हो.
अच्छा. सगळ्या कर्मकारांची एकच होती.
मग ह्या म्हाताऱ्यांनी खर्च करून गौरी
हम्म.
बाकीच्यांचं दिला आणि वाघान
आणल्यानी आणू आणू का आपण खर्च एकदा करून आणावं, आणू होय खर्च मोफा ते होम बीम असा कसा करतो तसा सगळा करूचा लागता.
हां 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 हां. हो. अच्छा, तसा सगळा करून मग दुसरी गवर आणूची तर आणायची.
आणू शकता. मग तसंही केले नाही, जे एकच होती ना गवर, ते आता तिघांचे झाले ना
हां हां.
होय,
कर्मकांचे.
हम्म.
गवर कशी सगळे आता गवरीची आरती झाली, मग भंडारून जेवतात, मग भाकरी करून ती गवर अशी आडवी पडता नाही, मग ती वाघांनी जाणार.
हां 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 हां. अच्छा.
आता काहीतरी झाली. हा वाता या बघ जागा राहता लागता गवर जागवायची.
म्हणून तर जागा राहतो लागता. हो,
हां हां.
मग आमचे आमचे हे म्हणे यांचे झोपून नका ती ठेवता.
हालीची लोक खंय रवतो जागी?
हो. हा.
हालीची लोक नाही जागी रवत.
कोण
सुप्रिया कसली भाजी ती? नव तोंडा तोंडा एका तोंडा म्हणतात.
ह्या काही लावलेला की रानातली?
हा लावलेला रान रुजलेला त्या ह्या पाल्याची भाजी. ह्यो टाकळो.
अच्छा, हा टाकळा, हा रानातच येता.
हा हो, हे ही पा लाल पाला पालेभाजी.
हा हा
आणि ह्या ही शेंगलाची भाजी, ही शेंगलाची भाजी बघ, ही शेंगलाची भाजी ही गौरीक घालूची असतली.
शेंगलाची. हा हा हा
हा गौरी का आणि भाकरेचो निवेद. आणखीन का?
हे रात्री दाखवायचा. आणि उद्या उद्या कसलो निवेद असता?
हो काय लोक मटण उद्या मटणाचा गौरी का
मटणा निवेद आपण दाखवतो, समोर ठेवता,
कोण दाखवताय म्हणतात गौरी मटण लागतात.
नाही नाही मत
दाखवत नाही ना आपण.
आमच्याकडे दाखवीत नाही,
अच्छा.
नाही गोडा नाही नाही
आमच्याकडे नाही दाखवत.
हा हा
काही नाही दाखवत, काही पण नाही. पण गवर म्हणतात वाड्याची
पूर्वी दाखवायचं मध्ये तुळशीचा पान ठेवायचं आणि दाखवायची पूर्वी लोक, म्हणजे काय लोकांच्यात आपल्या शास्त्र असतात, आपल्याकडे नाही.
हा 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 हा
ना आमच्याकडे पण नाही प्रिया.
अच्छा
भाजीने भाकरी खाय मी दीड दिवस राहील म्हणतात गवर,
अच्छा.
म्हातारीन जाय जाय
पण माघारी म्हणून जाय
हा
असा
या फुगडीचा गाणं आहे.
मग गाणं का गाणं म्हणणारा म्हातारा कमलाबाई म्हणायचा बाबा.
उघडे जागा नाही. तोंड्याची भाजी, तोंड्याची भाजी कोंड्याची भाकरी म्हणजे कुंड्याची भाकरी खाई ना दीड दिवस आणि राही ना दीड
हा हम्म
दुबळ्या माहेरी जाईना
दिवस, पण दुबळ्या माहेरी जाईना.
हम्म
दीड दिवस राहीना.
त्या त्या काय युट्यूब वर काढताय? हे असं दांडा घे, सगळा टाकू नको दांडा.
नाही.
चला निघूया आता.
आम्ही गेला रवा तुम्ही आता, मी थांबणार नाही.
मस्त ऊन पडलाय. वरची लोक खायला येणार आहेत. ती गेली.
येतील.
हा हा काकूचे काय आहे?
ती अजून येत नाही, दीप्ती वहिनी येत आहेत त्या.
अच्छा, सगळेजण आता येतात हळूहळू. आमच्या इकडं जास्त करून वाळावर जातात, नाही तर बाकी ठिकाणी विहिरीवर वगैरे जातात. तर आमचा परी पहिला आला इकडं.
चप्पल घालून या. नको मिशिरी उकलू मी थोडे काढून ठेव. गेला.
नाही कसं
अरे या बायकांना काय सबुरी काय आहे का नाही?
मावशीन सुनासनी जास्त त्रास देत नाही.
मी नको म्हणून सांगितलं.
अख्ख्या वाडीक त्रास देत पण
सारवले
<laughs>
सारवले मावशी.
थांब रे, वरती जाऊ ना, काटे बिटे असते.
हा आता पूजा करतायत.
पाणी काय हायता बघ भावता त्यांना हाय.
पूजा चालू आहे, पूजा.
घे माका वाय के.
मावशीन सुनासनी आराम दिला नाही.
काकू ही तुम्ही वहिनी अरे वर टाक काट पाठी टाकून नको काटाय.
काय करू? हात काय
पाठी माणसं
आता सारवून घेता बाय.
हा
आता सारवतो आम्ही.
हा
बोला सगळ्यांनी.
सारून घेता, रांगोळी काढता.
नंतर रांगोळी घालायची, नंतर हे ठेवायचे आपण
हा
गौरी उभ्या करून ठेवतो
गौरी उभ्या करून ठेवायच्या.
हा
त्यांची पूजा करतो.
पूजा करायची.
हा.
नंतर गौरी नेताना
आम्ही पूजा करणार.
तोंडात पाणी थोडंसं घ्यायचं.
तोंडात पाणी घेऊन
हा हे हे किती पाच आहेत ते काय काय आहेत? पाच ती झाड आहेत ती कसली आहेत?
हळद, अं, तिरडा, सोनतळ, भाजी
हा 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 हम्म.
आणि आगाडा.
अच्छा.
ए तिथे काढा.
त्यांची पूजा करणार.
हम्म.
हम्म,
पूजा पाठ चालू आहे इकडं.
ओंकार
आता विडा परत घेऊन जाणार की हयत ठेवणार?
विडा घेऊन जायचं
विडा घेऊन जाणार घरी गौरी सोबत.
हा.
गुळाचा नैवेद्य.
आणि गोळाचा निवेद ठेवला आहे. आणि तांब्यात खडं घेता होते कसलं?
पाण्यातलं. ते गौरीवर घ्यावे लागतात, शास्त्र आहे.
अरे ते सात खडे घ्यायचे, सात खडे पेटव.
अच्छा.
सात खडे घ्यायचे असतात,
माची द्या.
हम्म हम्म.
ते आम्ही घेऊन जातो आणि ज्यावेळी गौरी विसर्जन होतं त्यावेळी आम्ही
हा
हे बघ हिच्याकडे दे.
पाण्यात सोडतो.
कुंदा मावशी माचीस दे.
अच्छा.
दिली तिच्याकडे एक्स्ट्रा आहे. पेटव
ही पण अगरबत्ती असेल.
इथे पेटव, मग सगळेजण त्याच्यावर घेणार. अ, कापराला लाव, कापराला लाव. गाराणा कोण घालताला?
तुम्ही घाला मालवणीत घाला तुम्ही गाणं तुम्ही आता खळखळीत घाला मालवणीत.
गाराणं ओंकार घालतो.
घंटी वाज.
धर मावशी धर पेटवायचं.
अगरबत्ती दे गं पेटून इकडे.
त्या सगळ्यांच्या हळदी कुंकू लावलास गौरीशनी. लावायचं आता.
लावा हळदी कुंकू.
जागा सोडशात तर ना तुम्ही अशा गोल फिरा, तिकडनं झालं ना असे वा इकडे, आम्ही तिकडे जातो.
आता सगळ्यांच्या गौरीतली हळदी
माझे ही हलणार नाही हा, तिथेच वाकडे लावणार आणि घालणार.
हम्म.
उठ उठ.
थांब हय लावतो, थांब जरा गो.
अशी काय करते, भूक लागली तुला की नाही नाही असं नाही ग.
<laughs> आता तुमचं शास्त्र काय असतं सांगा.
गौरी तोंडात पाणी घेऊन
पाणी घ्यायचं तोंडात ते बोलायचं नाही.
मग आम्ही बोलणार ना.
हा
मोन्याने घर घरापर्यंत जायचं.
हा
गौरी ज्यावेळी आम्ही घरात नेऊन बसवणार त्यावेळी आम्ही तोंडातलं पाणी बाहेर थुंकून टाकणार.
ठेव पाया ठेव.
अच्छा.
तुझ्या जीवाक जरा शांती होईल.
हा हात चढतात ना, काही पण लागत.
अरे सगळ्यांनी आपली आपली मुंडकी आणायची.
कुंकू देतो एकमेकींना सर्वांनी.
हा हा
अरे हा डोळ्यात बिळ्यात घालशील, इतके मोठे दिसत नाही तुला डोळे.
तू ग्लासात न घेऊन जाणार
तांबयो घ्यावा.
आधी आता दे नैवेद्य पुरता.
आण दाखवतो.
नैवेद्य पुरतं.
घाला, तांबयो नंतर.
गारा ना गारा नंतर गारा ना घाला.
गाराणा कोण घालताय? त्यांना मालवणीत गाराणा घाला.
हा बघ, एका सांग
पाणी पाणी घे ना पाणी.
दे
अगो काय वरती जाशील नैवेद्याला
ह्या पाणी कशासाठी घेता बाय?
नैवेद्याला.
सोडायला.
अच्छा, नैवेद्य सोडूस पाणी. तर
बुडबुड बुडबुड
धन्यवाद.
गुळाचा नैवेद्य दाखवला नाही आहे, तर आता सोडतायत. गाराणा घालताय आता. हला
बाय.
आई गौराबाई झालाबाप्रमाणे याही वर्षी तुमची पूजा केलेली आहे, ती मान करून घ्या आणि सगळ्यांका सुखी ठेवा मुंबईपासून इथपर्यंत.
होय आई, होय आई, होय होय.
आणि अशाच दरवर्षी आनंदी आनंद करून घ्या.
हौशी देवा आनंद हौशी देवा. होय महाराजा.
प्रसादी उचला आणि वाटून टाक.
ते पोरांका दे.
जरा एवढं ती पोरगी खाऊन दे.
पोरींच्या हातात दे.
हो, एवढूसा दे, एवढूसा जरासा.
चल आहे रे त्या आम्हाला काही जमत नाही व्यवस्थित. साड्या
आता बाय.
पाणी खडे घेतो आम्ही दगड.
हा दगड आणि तोंडात पाणी घ्यायचा डायरेक्ट घरी.
हम्म. आणि घरी जायचं,
बोलायचा वेळ थांबायचा, मागं वळून बघायचा नाही.
थांबायचं, मागे वळून पाहायचं नाही.
ओके.
आणि नंतर घरी गेल्यावर गवर घरी ठेवल्यावर नंतर चूळ पाटी टाकायची आणि मोकळा झाला.
हा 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 ओके.
घंटा दे दे तू वाजव.
तर गौराई आल्यात आपल्या घरी.
हम्म, गौरी आल्या बाय, गौरी आले हो माघारी. चल तू आत ये, तू आत ये.
तू आत ये.
चला तुम्ही या, तुम्ही
ये आई आमच्या काळात
थांब. दीप्ती काकू जाऊन दे इकडं हो. इकडं हो, दीप्ती काकू जाऊन दे.
जा गौराणी सांगितलं, गौराणी सांगता, गौराणी सांगता, सांगतो अर्जुन गौराणी तू कोण?
तुका काय दे, उठ तू पाठीवर उठ तू.
गौराईचं स्वागत करताय.
हो का? तिच्यावर पाऊल दे म्हणून.
ते बाप्पा आला, बाप्पा आला बघ, बाप्पा आला.
आता आपल्यासमोर आई आहे. आई आपल्या सांगित की वाघ गवर घेऊन गेला, हे जे काय त्याच्या मागचं रहस्य आहे ते आता आई आपल्या सांगित. आई, हे काय असतं म्हणजे वाघ गवर घेऊन गेला सांग बोलतात ते?
अरे जे दिवशी गवर आपल्याकडे नेसवतात, हां, म्हणजे गौरीचे पूजन होतात ते दिवशी गवर साडी मुखवटा असं सगळा तिका अलंकार चढवून तिका बसवायची आणि तिची पूजा करायची, तिची ओटी भरायची.
हां हां हां
हां, आणि तिची पूजा झाल्याच्यानंतर तिका नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवल्याच्या नंतर आरती करायच्या. हां, आणि नंतर संध्याकाळी तिला
हम्म.
दरवाजा उघडा ठेवायचा नाही.
हां.
हां, म्हणजे वाघाची भीती असते. हां वा हां वाघाची भीती असते तिला.
हम्म. हम्म.
त्या कारणान दार उघडा ठेवायचा नाही, अशी परंपरा चालू झालेली आहे.
हां.
हां, गौरी दिवशी.
हम्म. आपण जर निवेद दाखवता, आता बोलता ना गौर आली तेव्हा आता मटणाचा निवेद, तर त्याच्याबद्दल काय?
हां,
हां.
आपण मटणाचा काय काय लोक मटणाचा नैवेद्य दाखवतात, पण आम्ही लोक मराठी समाज मटणाचा नैवेद्य दाखवीत नाही, आपण गोडाच दाखवतो.
हां. हां. हां.
तर ते जेव्हा मटणाचा नैवेद्य दाखवतात तेव्हा मधोमध तुळशीचं पान ठेवतात.
हां.
का? गणपतीक चालत नाही.
हां.
आईक चालतं पण गणपतीक चालत नाही, म्हणून तुळशीचं पान ठेवतात.
मध्ये ठेवतो.
हां हां मध्ये
अच्छा. हम्म, हम्म. अच्छा.
असं.
अशी होती ही सर्व माहिती आपण जाणून घ्यायचा प्रयत्न केला. पूर्वीपासून चालत आलेल्या आहे सर्व या, या गोष्टी आहेत त्या आपण या पुढे चालवतोय. जी परंपरा चालत आली आहे तीच पुढे आपण कंटिन्यू चालवतोय. हे बघा, गणपतीच्या बाजूला अशा प्रकारे गौराई आणून ठेवली जाते. तर आज गौरी आगमन सोहळा झालेला आहे. गौरी आगमन सोहळा म्हणजेच काय?
आणि यातनं आल्या म्हणून पानगौरी बोलायचं त्यांका.
अच्छा, म्हणजे पानगौरी.
हां
उद्या आपण गौरी हा मुखवटा वगैरे लावून व्यवस्थित हे करणार.
हां.
अच्छा, आज फक्त या पाना पानं आहेत ना, म्हणून आपण पाण्याच्या ठिकाणाहून घेऊन आलो. म्हणजे काही लोक विहिरीच्या ठिकाणावरून आणतात तर काही वाळावर जातात, मग त्यांना पानगौरी बोलतात. तर अशा प्रकारे आज गौरीचं आगमन झालेलं आहे. हे बघा, गणपतीच्या बाजूलाच ठेवतात इकडे.
पान.